श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज काहीतरी गोड बनवूया. पाऊस चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये मस्त असं गोड खाण्याची इच्छा होते, तर चला अशी मस्त रेसिपी बनवूया आज. झटकीफट बनणारी, पाच ते दहा मिनिटात तयार होते, खायला खूपच टेस्टी लागते. एकदा केली तर नक्कीच परत करणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी दोन चमचे पिस्ता पावडर घेतलेली आहे. पिस्ता पावडर म्हणजे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, दोन चमचे घेतले आहे. त्यात आपण थोडंसं दूध घालून घेऊ. दूध तापायला ठेवलेलं आहे, त्यातलंच दूध घेतलेलं आहे मी, कारण ते दूध जास्त गरम झालेलं नाही. दोन चमचे टाकून घेतले मोठे आणि हे मिक्स करून घेऊ. त्यासाठी ब्रेड कापून घेऊ. तुम्हाला ज्या हिशोबाने हवे त्या हिशोबाने तुम्ही कट करू शकता. बघू शकता, हे मधून कट केल्याने हे जास्तच लहान होतात. त्यानंतर गॅसवर दूध घेतलं आहे मी. हे पाव लिटर दूध आहे, जास्त घेतलं नाही. त्यात मी साखर टाकून घेतली आहे. मी चार चमचे साखर टाकलेली आहे मोजून, कारण मला फारच गोड आवडतं म्हणून मी घेतली आहे चार चम्मच. पण तुम्ही इतकी नका घेऊ, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला जसं गोड लागेल तसं. कट केलेले ब्रेड मी तेलात फ्राय करून घेते.
अशा पद्धतीने ब्रेड टाकून घेऊ. छान असे लालसर करून घेऊ, गोल्डन ब्राऊन कलर करून घेऊ याचा. जास्त पण भाजायचे नाही आहेत, मीडियम भाजायचे आहेत. छान असे फ्राय करून झालेले आहेत. मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर करून घेतला आहे. काढून घेतलेत मी आता. जे आपण दुधात साखर टाकून उकळायला ठेवलं होतं त्यामध्ये मिक्स करून ठेवलेली पिस्ता कस्टर्ड पावडर टाकून घेतली आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. याला छान असं शिजून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे ना, हे जोपर्यंत दूध थंड होत नाही ना तोपर्यंत याला थिकनेस येत नाही. आणि आईस्क्रीम कस्टर्ड पावडर असते ना तिला लवकर थिकनेस येते, पण ह्या पावडरला येत नाही लवकर थिकनेस. हे जेव्हा दूध थंड होतं तेव्हाच येते. छान अशी याची उकळी काढून घेतली आहे. आणि हे मिश्रण आपण आता ह्या ब्रेडच्या याच्यामध्ये टाकणार आहोत. मी गरमच टाकली आहे. तुम्हाला जर हे ब्रेड कुरकुरीत हवे असतील ना तर हे दूध थंड झाल्यानंतर टाका, पण मला एकदम सॉफ्ट पाहिजे होते म्हणून मी गरमच दूध टाकून घेतलेलं आहे. कारण याचे जे पीस आहेत ना मला एकदम सॉफ्ट हवे होते, त्यामुळे मी गरमच दूध घातलं आहे.
ज्यांना कुरकुरीत खायचं असलं ना त्यांनी दूध थंड करून म्हणजे कोमट करून यात घालायचं आहे, पण मला तसं नको होतं म्हणून मी गरमच दूध घालून घेतलं आहे. पाहू शकता छान रेसिपी तयार झाली आहे. खायला अप्रतिम लागते आणि अगदी गोडसर झालेली आहे. मला खूप जास्त गोड आवडतं म्हणून मी जास्त साखर टाकली होती. तुम्ही कमी प्रमाणात घ्या, तुम्हाला जसं आवडेल तसं. सो गाईस, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ सर्वांना.